1, 2, 3, 4, एक नाही तर 4-4 भाज्यांचे प्रकार जे तुम्ही ऑफिसच्या डब्यात देऊ शकता किंवा जेवणासाठी करू शकता. तर याआधी आपण पालेभाज्या, फळभाज्या कशा करायच्या ऑफिसच्या डब्यासाठी ते बघितलं होतं. आज आपण उसळीचे 4 प्रकार करतोय. कडधान्य भिजवलं असेल किंवा भिजवायला विसरलं असेल तरीसुद्धा करता येतील असे सोप्यात सोपे 4 प्रकार जे डब्यामध्ये देता येतात. आठवड्यातला 4 दिवसांचा प्रश्न मिटणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय डब्यासाठी करता येणाऱ्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी करता येणाऱ्या किंवा दुपारच्या जेवणासाठी करता येणाऱ्या 4 भाज्या. आत्तापर्यंत आपण फळभाज्यांचे वेगवेगळे प्रकार बघितले, पालेभाज्यांचे सुद्धा काही प्रकार बघितले, अजून दाखवणार आहे. पण आज आपण कडधान्यांचे 4 प्रकार करतोय. काही कडधान्य आपण अगदी भिजवून करतो, पण कधी कधी आपलं भिजवायचंच विसरलं तर काय करायचं, तर आज काही अशी कडधान्य पण दाखवणार आहे की जर जी भिजवली नसेल तरीसुद्धा करता येतात. अगदी हे जे पदार्थ मी दाखवते ना, आमच्या घरी अगदी खूप वर्षानुवर्ष केले जातात. त्यात साध्या सोप्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे तुम्हाला जर सकाळच्या घाईमध्ये करायचे असतील ना तरीसुद्धा अगदी पटकन करता येतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण करतोय काळ्या वालाची भाजी. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर वालाची भाजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी सुका काळा वाल. वाटण करतोय त्यासाठी घेतलंय 2 टेबलस्पून सुकं खोबरं, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि एक मोठा कांदा बारीक चिरलाय. फोडणीसाठी आपल्याला लागेल 3 ते 4 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा धणेपूड, 2 ते 3 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट आणि चवीप्रमाणे मीठ. तर काळे वाल भिजून सुद्धा केले जातात. कधी कधी बघा काळे वाल अशा शेंगा सुद्धा मिळतात ताज्या, त्याची सुद्धा केली जाते भाजी. पण आमच्याकडे ना असे सुक्या वालांची भाजी सुद्धा करतात. हे काळे वाल, कुणी याला काळा पावटा म्हणतं, कुणी वाल म्हणतं, हे कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळतील. काळा वाल किंवा काळा पावटा म्हणायचं. आता पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, वाल भाजून घेतोय. तर कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये हे वाल काढायचे. गॅस कमी ठेवायचा आणि याच्यावर असे हलके हलके डाग येईपर्यंत, खरं याच्यावर डाग आलेले समजत नाहीत कारण हे असतानाच काळे असतात, फक्त त्याचं साल असं थोडंसं तडकल्यासारखं होतं तोपर्यंत याला भाजून घ्यायचं. असं कच्चे वाल जेव्हा आपण भाजून घेतो त्यावेळी ते हलके फुलके होतात आणि पचायला हलके होतात, म्हणून कधीही जेव्हा आपण कच्चे करतो त्यावेळी ते आधी भाजून घ्यायचे आणि मग शिजवायचे, म्हणजे त्याची भाजी चांगली लागते. आता गॅस आपण कमी आणि मध्यम करत करत याचं साल तडकेपर्यंत भाजून घेऊ. तर हे बघा, हे असे चटचट उडायला लागले की समजायचं हे भाजत आलेलं आहे. आणि याचं सालसुद्धा बघा असं तडकायला लागलंय.
एखादा एखादा वाल फुटून वर उडून येतो. गॅस बंद करूया. 4 ते 5 मिनिटांमध्ये वाटीभर वाल भाजून झाले. याला पूर्ण गार करायचं आणि मग पुढची प्रोसेस करू. तर एक 2-3 मिनिटातच वाल असे थोडे कोमट झालेले आहेत. कुकरमध्ये काढून घेतले. याला एकदा धुवून घेऊया. तर वाल आपण धुवून घेतले. यामध्ये पाणी घालायचंय, खूप नाही, वर इंचभर एवढं पाणी घालायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या 3 शिट्ट्या करायच्या. तर वालाचा कुकर झाला, तो गार होतो तर आपण वाटण करू. मिक्सरच्या भांड्यात घेऊयात लसणीच्या पाकळ्या, सुकं खोबरं आणि कोथिंबीर. पाणी न घालता याला जाडसर वाटूया. आपलं वाटण तयार झालं. दुसरीकडे वालसुद्धा चांगले शिजलेले आहेत. हे बघा, एक 4 शिट्ट्या करायच्या, 2 शिट्ट्या मोठ्या आचेवर आणि 2 शिट्ट्या बारीक आचेवर. आणि हे बघा, वाल छान शिजलेले आहेत. आता भाजी मिळून येण्यासाठी मी नेहमी काय करते, यातले एक 2-3 चमचे वाल मिक्सरमध्ये घ्यायचे, थोडंसं गार होऊन द्यायचं आणि याला जाडसर वाटायचं. याला वाटून घेतलं, पुन्हा आपण याला या वालामध्येच मिसळून घेऊ आणि याची फोडणी करू. आता कढईमध्ये घेऊयात 2 ते 3 टेबलस्पून तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तेल गरम झालं, यामध्ये घालू मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं, हिंग घालायचं. यामध्ये घालूया चिरलेला कांदा. कांदा चांगला परतून घेऊ. कांदा परतून घेतला. आता यामध्ये तयार केलेलं सगळं वाटण घालायचं आहे. यालाही थोडा वेळ परतून घेऊया. वाटण परतलं, आता यामध्ये घालूयात हळद, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याकडचा जो साठवणीचा मसाला आहे तो वापरा. धणेपूड पण मी इथंच वापरते. थोडंसं पाणी घालायचं आणि याला परतून घ्यायचं. तर मसाले छान परतले, यामध्ये घालूया शिजवून घेतलेले वाल. चवीप्रमाणे मीठ घालू. आपण शिजताना मीठ घातलं नव्हतं, त्या अंदाजानेच मीठ घालायचं. याला मिक्स करून घेऊ. याला मिक्स करून घेतलं. आता याच्यावर झाकून याला 4 ते 5 मिनिटांची वाफ काढायची. याला आपण झाकून मस्त वाफ काढली आणि वाल आपले ह्या मसाल्यामध्ये सुद्धा छान शिजले गेलेले आहेत. आता यावर घालूयात 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट आणि कोथिंबीर. याला मिक्स करायचं आणि फक्त 2 मिनिटं न झाकता शिजवून घ्यायचं. तर 2 मिनिटं आपण दाण्याचा कूट घालून याला शिजवून घेतलं आणि आपली ही वालाची भाजी तयार झाली. तर वालाची भाजी झाली. आता आपण लगेच मसुराची भाजी करू. तर मसूरच्या भाजीसाठी 1 वाटी कोरडा मसूर घेतला, स्वच्छ धुवून रात्रभर भिजू घातला. सोबतच लागेल एक मोठा असा पातळ चिरलेला कांदा, 2 टोमॅटो मोठे कापून घेतलेले आहेत, 2 बटाटे मोठ्या फोडी करून घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. फोडणीसाठी लागेल 3 चमचे तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा गरम मसाला किंवा चणा मसाला घेऊ शकता आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या.
आता मसूर करण्यासाठी कढई तापत ठेवली, त्यामध्ये घ्यायचे 3 चमचे तेल. तेल तापलं, यामध्ये घालू मोहरी. मोहरी तडतडू द्या, मग जाईल जिरं, हिंग आणि ठेचलेला लसूण. याला परतून घ्यायचं. आता घालायचा आहे कांदा. थोडीशी कोथिंबीर मी फोडणीतच घालतेय. आता कांदा गुलाबी रंगावर परतायचा आहे. कांदा परतला, आता यामध्ये मसाले घालू. हळद, मिरची पावडर, धणेपूड, गरम मसाला घेतला, त्यातला थोडासा मसाला मी इथं फोडणीमध्ये घातला. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याला परतून घ्यायचं. तर मसाले पाणी घालून परतल्यामुळे बघा ना किती छान असं दिसतंय, हे रंग मस्त येतो. यामध्ये सुरुवातीला घालूयात बटाट्याच्या फोडी आणि टोमॅटोच्या फोडी. याला चांगलं मिक्स करायचं आणि याच्यावर झाकून याला गॅस कमी करून 2-3 मिनिटांची वाफ काढायची. चला 2-3 मिनिटांची वाफ बसली, याला उघडून बघू. हे बघा, हे छान असं थोडं थोडं शिजलं जातं, मस्त लागतं बरं का. तुम्हाला जर टोमॅटो असा मोठा आवडत नाही, बारीक चिरून घातला तरी चालेल. आता यामध्ये घालायचा आहे भिजवून घेतलेला मसूर. चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडासा गरम मसाला आपण वरून घालतो, थोडा आपण फोडणीत घातला. आता याला 2 मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊ. हे सगळं अगदी छान परतलंय. तर यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. मसूर शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे, तर त्यासाठी मी साधारण कपभर किंवा त्याला थोडंसं कमी गरम पाणी घातलं. याला मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये जर करताय तर असंच करा आणि याची एक शिट्टी घ्या. आता मी कढईत करते त्यामुळं गॅस कमी करूया आणि याच्यावर झाकून याला 10 ते 12 मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊ. मसूर तेवढा छान शिजतो, फक्त मध्ये मध्ये 1-2 वेळा चेक करायचं. तर एक 10 ते 12 मिनिट झालेली आहे. 10-12 मिनिटात मसूर छान शिजतो कुकरमध्ये, म्हणूनच एकच शिट्टी करायची जर करताय तर. फक्त बघा मसूर कसा शिजलाय, हे बघा छान मॅश होतोय, मसूर मऊ शिजलाय. एकदा बटाटा बघूया, बटाटा पण चांगला शिजलेला आहे. कोथिंबीर घालूयात, गॅस बंद करू आणि याला मिक्स करून घेऊ. आपली ही मसूर बटाट्याची भाजी तयार झाली. मसूरची भाजी झाली, आता चवळीची भाजी करू. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. चवळीच्या भाजीसाठी लागणार आहे 1 वाटी मोठी चवळी, 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. वाटणासाठी लागेल 10-12 लसणीच्या पाकळ्या, 2 चमचे सुकं खोबरं आणि मूठभर कोथिंबीर. फोडणीसाठी लागेल 3 चमचे तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, हिंग, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा धणेपूड, 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा कूट आणि अर्धा चमचा हळद.
तर आता मी कुकरमध्येच चवळी भाजून घेणार आहे. कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये चवळी घ्यायची. जी बारीक चवळी असते ती सुद्धा छान लागते, पण शिजायला वेळ घेते. मोठी चवळी अगदी एका शिट्टीत छान शिजते. गॅस कमी करू आणि चवळी एक 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर भाजून घेऊ. तर हे बघा, चवळी 3-4 मिनिटात छान भाजली गेली. असा मस्त खमंग वास येतोय, डाग आलेले आहेत. गॅस बंद करू आणि चवळी एक 5 मिनिटं अशीच ठेवू. तर 5 मिनिट झालेले, चवळी कोमट आहे, स्वच्छ धुवून घेऊ. तर चवळी मी धुतली, त्याच्यात इंचभर पाणी घातलंय. कुकरचं झाकण लावूया आणि याच्या 2 शिट्ट्या करू. एक शिट्टी पण पुरेशी होते, पण तुम्हाला वाटतंय तर 2 शिट्ट्या करा. कुकर होतोय तर वाटण करू. मिक्सरमध्ये सुकं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घालू आणि पाणी न घालता याला जाडसर वाटू. आपलं वाटण तयार झालं. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे आणि चवळी बघा अगदी छान मऊसूद शिजलेली आहे. फोडणी करू. फोडणीचं तेल गरम झालंय, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडून द्या. आता जाईल जिरं, हिंग, थोडासा कढीपत्ता आणि कांदा. याला परतून घेऊया. कांदा परतत आला की यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आणि याला पुन्हा चांगलं परतून घ्यायचं. वाटण परतलंय, यामध्ये घालू हळद, मिरची पावडर, साठवणीचा मसाला. इथं माझा हा कांदा लसूण मसाला वापरते. धनेपूड घालायची, थोडी कोथिंबीर घालू, थोडंसं पाणी घालायचं आणि परतून घ्यायचं. मसाले आहेत ना, पावडर मसाले भाजताना जेव्हा आपण पाणी घालतो त्यावेळी ते मसाले करपत नाहीत आणि पाणी घातल्यामुळं चांगले शिजले जातात, कच्चेपणा राहत नाही. त्यामुळं जरूर करून बघा. याला परतून घेतलं, आता यामध्ये घालायची शिजवून घेतलेली चवळी. थोडंसं पाणी घालते मी, चवीप्रमाणे मीठ घालूया. तुम्ही हवं तर चवळी शिजताना पण मीठ घालू शकता बरं का. याला मिक्स करायचं. तुम्हाला वाटलं चवळी मिळून येत नाहीये तर थोडीशी चवळी मॅश करून घेऊ शकता किंवा वालाला कसं आपण भाजल्यानंतर मिक्सरमध्ये फिरवलं तसं करू शकता. तर हे बघा, रंग मस्त आलाय, उकळी आलेली आहे. गॅस करूयात कमी. याच्यावर झाकून याला 4-5 मिनिटांची वाफ काढू. 4-5 मिनिटांची वाफ काढली तोवर दुसऱ्या भाजीची तयारी पण केली आम्ही. चेक करूयात. हे बघा, छान आपलं हे चवळीचं कालवण तयार झालेलं आहे. सुकं केलं आहे, रस्सा करू शकता. आता आम्ही पंढरपूर भागातले, दाण्याचा कूट आलाच पाहिजे, त्यामुळे थोडासा दाण्याचा कूट घालायचा, जाडसर असला पाहिजे. कोथिंबीर घालायची, याला मिक्स करूयात आणि 2 मिनटं असंच न झाकता शिजवून घेऊ. दाण्याचा कूट घालून 2 मिनिटं शिजवलं, चवळी तयार झाली. गॅस बंद करूयात. आता लगेच आपण मुगाची उसळ करू, त्यासाठी साहित्य बघूया. इथं आपण घेतले 2 वाट्या मोड आलेले हिरवे मूग, 2 कांदे बारीक चिरून घेतले. फोडणीसाठी लागेल पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, 10 ते 15 ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा धणेपूड, 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याची भरड, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर.
आता मुगाची फोडणी करू. तेल गरम झालं, त्यामध्ये घालू मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं, हिंग, ठेचलेला लसूण, कढीपत्ता, याला परतून घेऊया आणि मग घालूयात कांदा. मुगाची उसळ, मटकीची उसळ जेव्हा आपण करतो ना त्यावेळी कांदा भरपूर घालायचा बरं का. आणि कांदा खूप जास्त नाही, असा हलका पारदर्शक होईपर्यंतच परतायचा. बघा बऱ्याचदा काय होतं, मटकी आणि मूग चिवट होतात. जर आपण कांदा खूप जास्त परतला तर त्याचं मॉइश्चर पूर्ण निघून गेलेलं असतं, त्यामुळे मूग आणि मटकी चिवट होते. जर आपण कमी परतला आणि भरपूर कांदा घातला, चवही चांगली लागते आणि मटकी चिवट होत नाही, मग ते मूग असतील तरीसुद्धा. तर कांदा असा मऊसूत परतला, यामध्ये घालूया कोथिंबीर. गॅस कमी करू आणि मसाले घालू. हळद, मिरची पावडर, मसाला आणि धणेपूड. तुम्हाला पाहिजे तर मुगामध्ये तुम्ही मसाले नाही घातले, अशीच पिवळी जरी ठेवली ना तरी पण छान लागते, फक्त हळदीतली. याला मिक्स करायचं आहे. इथे मी कांदा असा खूप जास्त परतला नाही, मऊसरच आहे, त्यामुळे मी पाणी घातलं नाही. तुम्हाला हवं तर पाणी पण घालू शकता. आता यामध्ये घालूयात मोड आलेले हिरवे मूग. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि याला 2 मिनिटं परतून घ्यायचं. तर मूग आपण चांगले परतून घेतले. आता जर तुम्हाला भाजी सुकी ठेवायची आहे तर तुम्ही काय करा, ताट ठेवा, खोलगट ताट ठेवायचं, त्याच्यावर पाणी घालून याला वाफेवरच शिजून द्यायचं. ताटावर पाणी ठेवल्यामुळे ती खाली करपत नाही. मी थोडीशी लपतप करते, म्हणजे अगदी अंगाशी असं ग्रेव्ही ठेवते, त्यामुळे मी साधारण एक अर्धी वाटी पाणी घातलं. याला मिक्स करायचं आणि गॅस कमी करू, याच्यावर झाकून मूग शिजेपर्यंत याला वाफवून घेऊ, फक्त मध्ये मध्ये हलवत राहायचं. तर एक 7-8 मिनिटं मंद आचेवर वाफ दिली, मध्ये मध्ये एकदा मी हलवलं होतं. आणि आता मूग आपले छान शिजलेले आहेत बरं का. तुम्हाला यापेक्षा असे मऊसूत शिजवायचे असतील, गाळ शिजवायचे तरी पण चालेल. आता शेवटी यामध्ये घालते मी 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याची भरड, कोथिंबीर आणि याला 2 मिनिटांसाठी परतून घेणार आहे. दाण्याची भरड मी प्रत्येक भाजीत बघा शेवटी घालते, कारण दाण्याचा कूट आहे ना, ज्यावेळी आपण सुक्या भाजीला करतो त्यावेळी असा गिळगिळीत होतो जर आपण खूप आधीच घातला तर. असा शेवटी घातला की छान कुरकुरीत लागतो. रसा भाजी असेल तर आधी घालायचा. दाण्याचा कूट घातला, याला 2 मिनिटं परतलं आणि आपली ही मुगाची उसळ तयार झाली. अशीच तुम्ही मटकीची उसळ सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं डब्याला देता येतील अशा 4 उसळीचे प्रकार बघितले. काही 1-2 प्रकार आपण भिजवून केले आणि 2 प्रकार ते कडधान्य भाजून शिजवून केले. तसे सुद्धा खूप छान लागतात. अगदी लहान मुलांच्या डब्याला नाही पण ऑफिसच्या डब्यामध्ये तुम्ही या भाज्या जरूर करू शकता. साधं सोपं आमच्या पद्धतीच्या या सगळ्या भाज्या मी शेअर केलेल्या आहेत. कशा वाटल्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल तर ते सुद्धा मला लिहून कळवा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.